नमस्कार मंडळी, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्यासमोर मी महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. समोर पहा, आपल्याला या ठिकाणी GR दिसत आहे 31 जुलै 2025 रोजीचा. या GRमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे? सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 17 जुलै 2025 अन्वये निश्चित केलेले अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरण जिल्हा परिषदेच्या गट क व गट ड कर्मचाऱ्यांना लागू करण्याबाबत. या ठिकाणी ग्रुप सी आणि ग्रुप डीच्या कर्मचाऱ्यांना जे 17 जुलैचा GR आहे ते जे धोरण आहे ते लागू करण्याबाबतचं या ठिकाणी GR काढण्यात आलेलं आहे. बघा, या ठिकाणी अनुकंपा तत्वावर प्रत्यक्ष नियुक्ती देत असताना विविध आदेश विचारात घ्यावे लागत असल्याने अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणेला सर्व आदेश एकत्रित स्वरूपात मिळावेत यास्तव सामान्य प्रशासन विभाग अनुकंपा नियुक्ती धोरणाचे यापूर्वीचे सर्व आदेश अधिक्रमित करून वाचा येथील दिनांक 17 जुलै 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरण तयार केले आहे. बघा, सदर शासन निर्णय जो आहे त्यामध्ये सदर शासन निर्णय हा शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना लागू असून निम्न शासकीय कार्यालये किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा शासनाच्या आधिपत्याखालील महामंडळे अथवा प्राधिकरण यामधील अधिकारी व कर्मचाऱ्यांना थेट लागू होत नाही. त्यासाठी संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी अनुकंपा योजना लागू करण्याबाबत संबंधित प्रशासकीय विभागाने त्यांच्या स्तरावरून स्वतंत्रपणे निर्णय घेणे आवश्यक राहील असे नमूद केले आहे. राज्यातील जिल्हा परिषदांमधील कर्मचारी हे स्थानिक स्वराज्य संस्थेचे कर्मचारी असून राज्य शासकीय कर्मचारी नाहीत. त्यामुळे उपरोक्त वाचा येथील शासन निर्णय जिल्हा परिषदांतील कर्मचाऱ्यांना थेट लागू होत नाही. सबब सदर शासन निर्णयातील तरतुदीमध्ये अंशतः बदल करून सदर धोरण जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय सांगतो पहा. सामान्य प्रशासन विभागाच्या वाचा येथील थेट बघा येथील दिनांक 17 जुलै 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरण शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना लागू करण्यात आले आहे.
उक्त शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे बदल करून सदर शासन निर्णयातील उर्वरित सर्व तरतुदी जशा आहेत तशा सर्व जिल्हा परिषद गट क व गट ड कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत आहेत. या ठिकाणी क्लास 1 अधिकारी आणि क्लास 2 अधिकारी यांना लागू नाही आहे. बघा, दिनांक 17/7/2025 रोजीचा शासन निर्णयातील नेमकी तरतूद काय आहे आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी तरतूद काय आहे. अनुकंपा नियुक्तीचे प्रकरणामधील बघा, गट ड संवर्गासाठी काय सांगण्यात आलेलं आहे. गट ड मधील अनेक संवर्गाची पदे ही संबंधित विभागाच्या सुधारित आकृतीबंधामध्ये बाह्य यंत्रणेमधून भरण्याबाबत निर्णय झाला असल्याने अनुकंपा नियुक्तीसाठीची पदे उपलब्ध होत नाहीत. यास्तव या शासन निर्णयाच्या दिनांकापासून प्रथमतः 2 वर्षासाठी गट ड च्या सरळ सेवा कोट्यातील प्रतिवर्ष रिक्त होणाऱ्या 20% पदांवर अनुकंपा नियुक्ती देण्याची मर्यादा शिथिल करून गट ड मधील जेवढी पदसंख्या मृत घोषित केली आहे त्या पदसंख्येच्या मर्यादेत अनुकंपा नियुक्तीसाठी पदे पुनर्जीवित करण्याचे अधिकार प्रशासकीय विभागास देण्यात येत आहेत. या ठिकाणी पहा, अगोदरची जी 20% पदांची जी मर्यादा होती ती शिथिल करून आता जेवढे काही म्हणजे मृत असे घोषित केलेले आहेत तर त्या सर्वांसाठी म्हणजे पदे जी आहेत ते पुनर्जीवित करण्यात यावीत असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा, शासन निर्णयाच्या दिनांकापासून 2 वर्षानंतर गट ड च्या प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांची संख्या विचारात घेऊन मर्यादा शिथिल करण्याबाबत पुनर्विचार करण्यात येईल अशी तरतूद आहे. आता या ठिकाणी पहा काय सांगण्यात आलेलं आहे जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी. ग्रामविकास विभागाअंतर्गत जिल्हा परिषद स्तरावरील गट क व गट ड कर्मचाऱ्यांच्या सुधारित आकृतीबंधाची कार्यवाही सुरू असल्याने या शासन निर्णयाच्या दिनांकापासून प्रथमतः 2 वर्षासाठी गट ड च्या सरळ सेवा कोट्यातील प्रतिवर्ष रिक्त होणाऱ्या 20% पदांवर अनुकंपा नियुक्ती देण्याची मर्यादा शिथिल करून गट ड च्या सध्या मंजूर पदांपैकी रिक्त असलेल्या पदांच्या मर्यादेत अनुकंपा नियुक्तीची कार्यवाही करण्यात यावी असे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पहा, शासन निर्णयाच्या दिनांकापासून 2 वर्षानंतर गट ड च्या प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांची संख्या विचारात घेऊन मर्यादा शिथिल करण्याबाबत पुनर्विचार करण्यात येईल. त्यानंतर पहा, कार्यालय प्रमुखाने करावयाची कार्यवाही. या ठिकाणी बघा, विहित मुदतीनंतर कमाल 2 वर्षाच्या कालावधीपर्यंत अर्ज सादर केल्यास विलंब क्षमापित करण्याबाबतचे अधिकार जिल्हाधिकारी यांना आहेत. आणि जिल्हा परिषदेच्या बाबतीत पहा, जिल्हा परिषदांच्या बाबतीत विहित मुदतीनंतर कमाल 2 वर्षाच्या कालावधीपर्यंत अर्ज सादर केल्यास विलंब क्षमापित करण्याबाबतचे अधिकार संबंधित विभागीय आयुक्तांना राहतील. त्यानंतर पुढे पहा, अनुकंपा नियुक्तीसाठी प्रतीक्षा सूची ठेवण्याबाबतची कार्यपद्धती जी आहे बघा, गट क ची प्रतीक्षा सूची जिल्हाधिकारी यांच्या स्तरावर व गट ड ची प्रतीक्षा सूची नियुक्ती प्राधिकारी कार्यालयाच्या स्तरावरून ठेवण्यात येईल अशी तरतूद निर्णयामध्ये दिलेली आहे. आणि जिल्हा परिषदेसाठी त्याच्यामध्ये काय बदल केला आहे का पहा, जिल्हा परिषदांच्या बाबतीत गट क व गट ड ची प्रतीक्षा सूची त्या त्या जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी, नियुक्ती प्राधिकारी यांच्या स्तरावर ठेवण्यात येईल. त्याच्यानंतर पुढे पहा, प्रतीक्षा सूचीचा गट बदलणे व प्रतीक्षा सूचीतील नाव बदलणे या संदर्भामध्ये GRमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे बघा, जिल्हाधिकारी कार्यालयाने प्रतीक्षा सूचीमध्ये बदल करण्याचा विनंती अर्ज प्राप्त झाल्यास अर्ज प्राप्त झाल्याच्या दिनांकास संबंधित प्रतीक्षा सूचीमध्ये समाविष्ट करून नियुक्ती प्राधिकाऱ्यास अवगत करण्याची तरतूद दिलेली आहे. आणि आता जिल्हा परिषदांच्या बाबतीत बघा, अनुक्रमांक 7 अ अन्वये प्रतीक्षा सूचीचा गट बदलण्याचे अधिकार तसेच ब अन्वये प्रतीक्षा सूचीतील नाव बदलण्याचे अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना राहतील. त्याच्यानंतर पुढे पहा काय सांगितलेलं आहे, शासनाचा अहवाल सादर करणे. यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाने सहामाही अहवाल सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय यांना परिशिष्ट ह प्रमाणे सादर करावा अशी तरतूद केलेली आहे. आणि जिल्हा परिषदांच्या बाबतीत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सहामाही अहवाल ग्रामविकास विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडे सादर करावा असं सांगण्यात आलेलं आहे. दिनांक 17 जुलै 2025च्या शासन निर्णयामध्ये नमूद केल्यानुसार विहित केलेली कार्यालय प्रमुखांची जबाबदारी इच्छुकता पत्र भरून घेणे, इच्छुकता यादी ठेवणे, परिपूर्ण अर्जाची छाननी करून गट निश्चित करणे इत्यादी ही जिल्हा परिषद अंतर्गत संबंधित कार्यालय प्रमुखांची राहील. तसेच सदर शासन निर्णयामध्ये नमूद केल्यानुसार विहित केलेली नियुक्ती प्राधिकारी यांची जबाबदारी जिल्हा परिषद अंतर्गत नियुक्ती प्राधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांची राहील. सदरचे अनुकंपा नियुक्तीबाबतचे धोरण जिल्हा परिषदेने त्यांच्या स्तरावर स्वउत्पन्नातून नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना लागू राहणार नाही. त्यानंतर पुढे काय सांगण्यात आलेलं आहे बघा, परिच्छेद 1 मधील स्तंभ 3 येथे केलेले बदल वगळता वाचा येथील सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 17 जुलै 2025च्या शासन निर्णयातील तरतुदी जशाच्या तशा लागू राहतील. बघा, स्तंभ 3 मधील बदल जो आहे तो महत्त्वाचा आहे. बाकी सामान्य प्रशासन विभागाने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयानुसार तरतुदी जशा तशा जिल्हा परिषदेला देखील लागू असतील.
या ठिकाणी जे काही कर्मचाऱ्यांची पाल्य आहेत त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. मला तर वाटतं या ठिकाणी आता भरतीला हळूहळू सुरुवात होईल. आपण या अगोदर मी जे महत्त्वाची कागदपत्र लागणार आहेत त्या संबंधित व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पहा आणि त्याप्रमाणे आपल्या तयारीला लागा. ग्रुप सी आणि ग्रुप डी या दोन्हीबाबत जिल्हा परिषदेने आता हा GR काढलेला आहे आणि त्यानुसार पुढील कार्यवाही लवकरात लवकर होईल. हा GR आपल्याला कसा वाटला, ही माहिती आपल्यासाठी उपयुक्त वाटली का आणि आपले काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या Pratima Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.